नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. 12 एपिसोड झाले मित्रांनो, 13वा एपिसोड आज बघणार आहे आपण आणि 13व्या प्रश्नाचे उत्तर तुम्हीच द्यायला पाहिजे. म्हणून आजच्या प्रश्नाचं सर्वात पहिले कमेंट स्पष्टीकरण असं तुमचंच कमेंट व्हायला पाहिजे असं निर्णय करून घ्या आणि द्या या प्रश्नाचे उत्तर. तर चला बघू प्रश्न क्रमांक 13. 30 विद्यार्थ्याच्या वर्गाची परीक्षा घेतली गेली. 12 विद्यार्थ्यांचे सरासरी गुण 80 आहेत आणि उर्वरित विद्यार्थ्यांचे सरासरी गुण 75 आहेत. तर वर्गाचे सरासरी गुण किती आहेत असं आपल्याला विचारले. पर्याय ए दिले तुम्हाला 77, पर्याय बी दिले तुम्हाला 87, पर्याय सी दिले तुम्हाला 67 आणि पर्याय डी दिले तुम्हाला 56. याच्यापैकी योग्य पर्याय निवडायचे आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आणि त्याचं स्पष्टीकरण पण तुम्हाला कमेंट करावं लागेल मित्रांनो आणि जिंकावं लागेल आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. तर उशीर करू नका, या प्रश्नाचं लवकर उत्तर कमेंट करा स्पष्टीकरणाचं आणि जिंका आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न दररोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या YouTube channel 3R maths academy MS वरती येत राहतात. त्या प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्ही जिंकू शकता 10 रुपये एक कप चहासाठी. त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या YouTube channel 3R maths academy MS ला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, कारण सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला यायला पाहिजे. आपल्या व्हिडिओना लाईक करत जा आणि मित्रांनो हे व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करत जा, कारण त्यांना पण याचा फायदा होऊन जायला पाहिजे, त्यांना पण जिंकता आलं पाहिजे एक कप चहासाठी 10 रुपये. खरं तर एक कप चहा किंवा 10 रुपयासाठी हे प्रश्न सोडू नका, तर अभ्यास व्हायला पाहिजे म्हणून या प्रश्नाचे उत्तर तुम्ही नक्की द्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून स्पष्टीकरणासह. तर लवकर शेअर करून द्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या. धन्यवाद.